नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि डेट्यासाठी आपणाला आज तीन पत्र आलेले आहेत. दोन चंद्रपूरचे आहेत आणि एक सोलापूरचं आहे पत्र, सोलापूर आर टी ओचं. तर आता आपण ते वाचूया, काय म्हणतायत ते बघू, की जेणेकरून ही माहिती प्रकाशित होईल आणि एक व्यापक असा कायदा बनेल आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. तर हे आहे सोलापूर आर टी ओचं पत्र. हे बघा, सोलापूर आर टी ओचं हे पत्र आहे आणि ह्यानी तिथून पोस्टेज केलं आहे आठ पाचला केलेलं आहे सोरा सोलापूर आर टी ओचं पत्र. तर त्यांना आपण माहिती मागितलेली होती की बाबांनो, एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही कारवाई ज्या वेळेला करतात आर टी ओ अधिकारी आणि दोषी वाहनं हे ताब्यात घेतात आणि मग ती वाहनं चा काय दंड वगैरे असून किंवा काय त्यांचे नियम असतील ते करून मग ते वाहन सोडवून नेलं जातं. आणि अशी तुमच्याकडं वाहनं की बाबा पकडल्यानंतर ते वाहन न्यायलाच आले नाहीत आणि अशी एकतीस मार्चपर्यंत ही किती वाहनं तुमच्याकडं आहेत, तर त्यांनी मेहनत करून माहिती काढलेली आहे. आता ह्याचा काय मॅन्युअल डाटासुद्धा कुठं नसतो, पण त्यांनी असं ते पत्रात म्हणत आहेत की त्यांनी माहिती जी आपणाला दिलेली आहे ती सन दोन हजार नऊ ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत, म्हणजे वाहन तपासणीवेळी सन दोन हजार नऊ ते एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत एकूण चोवीस हजार आणि पंचावन्न वाहनं, चोवीस हजार पंचावन्न वाहनं अशी त्यांनी ताब्यात घेतलेली आहेत की ठेवण्यात आली आहेत, अटकावून ठेवण्यात आलेली आहेत असं ते म्हणतायत. तर त्याच्यात रिक्षा आहेत साडेपाच हजार आणि बस आहेत चारशे एकोणपन्नास, इतर वाहनं आठ पाच हजार आठशे सदुसष्ट आहेत, चारचाकी वाहनं सहाशे त्र्याण्णव म्हणजे सातशे आहेत, टॅक्सी दोनशे शेहेचाळीस आहेत आणि मोटरसायकल पंचावन्न पाच हजार पाचशे एकोणसत्तर असं त्यांनी लिहिलेलं आहे. पण ही कारवाईची त्यांनी आकडेवारी दिलेली आहे दोन हजार नऊ ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस. आता ह्याच्यात एवढी आकडेवारी म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार वाहनं ताब्यात आहेत असा काही कोणी ह्याचा अर्थ पकडू नये, नाहीतर लोकं म्हणणार की हे पत्रात बघितलं का पंचवीस हजार वाहनं आर टी ओकडे पडलेले आहेत. पण वाहनं एवढी नसतील, कारण त्यांनी ते कारवाईत पकडलेली होती वाहनं आणि वाहनं सोडवून नेली जातात. फक्त जरा ते माहिती देताना ते जरा कन्फ्यूज झालेले असतील आणि त्याच्यामुळं निव्वळ कारवाईची आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. आम्ही वाहनं ताब्यात घेतली होती. आता नऊ हजार दोन हजार नऊपासून जर ही कारवाई केली असेल, वाहनं पकडली की महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात वाहनं घेऊन जातात, नाहीतर मग शासन निलाव करतं.
आता आर टी ओकडे जागाच नाही तेवढी पंचवीस हजार वाहनं ठेवायची, तर आपले काही त्याच्यावर हरक हरकत नाही असं, पण त्यांनी मेहनत करून ही आकडेवारी दिलेली आहे. तेही कन्फ्यूज झालेले आहेत आणि त्यांनी टोटल कारवाई जी दिलेली आहे. तर आपण त्यांच्याशी त्या कार्यालयाशी संपर्क साधू, त्यांचे काय फोन नंबर असतात किंवा त्यांना पत्र पुन्हा पाठवून माहिती, बाबा ही जरा आम्हाला जरा ह्या डाऊट माहिती वाटते, कारण आता आर टी ओकडे जागा एवढ्या नसतात तर पंचवीस हजार वाहनं कुठे ठेवतील. पण त्यांनी कारवाई केलेली अटकून ठेवलेली वाहनांची ही आकडेवारी दिलेली आहे. तर त्यांच्याशी आपण पुन्हा संपर्क साधू आणि परफेक्ट आकडेवारी ही घेऊ. आणि तशी अपील करण्याची तरतूद असते, पण अपील ह्याला करण्याची काही गरज नाही, कारण त्यांनी योग्य दृष्टीनंच ही माहिती आपणाला दिलेली आहे. आणि मग त्याच्यातूनच स्क्रॅपिंग ॲक्टसाठी ॲक्च्युली ह्या गाड्या भंगार कशा होतील, शासनाच्या ताब्यात असणाऱ्या, हे राज्यात जवळजवळ दोन ते तीन लाख वाहनं म्हणजे पोलीस स्टेशन, वाहतूक विभाग, आर टी ओ विभाग, महापालिका या ठिकाणी ह्या पडलेल्या आहेत आणि ह्या स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ह्या गाड्या जातील. तर ह्यांनी माहिती दिलेली आहे, चांगली दिलेली आहे, असं काही नाही, आपले काही त्यांच्यावरती हरकत नाही सोलापूर आर टी ओवरती. आणि मग लोकांना त्याच्यातून कळेल, त्यांनी आता ती माहिती दिलेली आहे, त्याच्यावर आपण बी विचार करू, त्यांच्याशी आपण संपर्क साधू उद्या परवा दोन चार दिवसात, सोमवार, मंगळवार, बुधवार. आणि बाबांनो ॲक्च्युली तुमच्या ताब्यात वाहनं किती आहेत, आम्हाला सोडवून घेऊन गेलेल्याची माहिती नको. आणि जर एवढी वाहनं असतील तर मात्र दुर्दैव आहे महाराष्ट्राचं वाहन मालकांचं, कारण वाहन मग सोडवायला येत नाहीत असाच त्याचा अर्थ झाला. पण मी तर असं म्हणणार नाही चोवीस हजार वाहनं ताब्यात असतील त्यांच्या आत्ता, पण त्यांनी दोन हजार नऊपासनं ताब्यात घेतलेली वाहनं ते लोकं सोडवतात महिन्यानं, दोन महिन्यानं, तीन महिन्यानं, त्यांचे काय प्रॉब्लेम असतात, काय कायदेशीर बाबी असतात पूर्ण करून. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधूया आणि ॲक्च्युली किती वाहनं आहेत हे आपण बघूया आणि त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर कळेल किती वाहनं आहेत. परंतु त्यांनी माहिती सुंदर दिलेली आहे आणि काम करताना हे होतंच, त्या अधिकाऱ्यांनी मेहनत केलेली आहे माहिती जुळवण्यासाठी. तर आपण त्यांच्याशी संपर्क करूया आणि बघूया काय होतं आहे ते. आणि मग आपण ह्या सोलापूर आर टी ओचा एक स्पेशल व्हिडिओ बनवू की बाबांनो ती अशा पद्धतीनं माहिती होती म्हणून, पण ॲक्च्युली माहिती मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.